आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
आज इच्छुक असतात, आम्ही त्याच्यापैकी एकालाच करणार.
एकाला देऊ शकते, एकाला देऊ शकते.
एकाला केलं की 9 लोकांपैकी 2 चांगले असतात, ते 6 जण काय करतात, भुजंग पाटलांना पैसे घेतले, भुजंग पाटलाचा पिट्टू केला, भुजंग पाटलाचा जवळचा केला, भुजंग पाटलाचा सोयरा केला.
दोन लोक असतात.
हे साहजिक आहे. आज झाले काय, विनायक राऊत पासून ज्यावेळेस राजेश सिंगला आपलं ऑफिस होतं त्यावेळेस सुद्धा दगड मारलेत, त्यावेळेस सुद्धा संपर्क पूर्ण का शिव्या दिल्यात. पारकर साहेबाच्या वेळेस सुद्धा वाद कधी होत नाही, वाद विचाराचा व्हावा लक्षात ठेवा.
पक्षाचं नुकसान होत नाही का अशा गोष्टी?
पक्षाचं नुकसान होत राहिलं ना अशा लोकांमुळे. या लोकांना बाजार केला. आमचे निष्ठावंत आज काय परिस्थिती आमच्या निष्ठावंताची. हे बंडू कधी गेला का कोणाच्या मौतीला, कोणता शिवसैनिक कुठे मेल्यानंतर ग्रामीण भागातला, याला माहिती आहे काय बंडूला कोणा हे नरहरी वाघ कोणाच्या विरोधात निवडून आले जिल्हा परिषदला माहिती आहे त्याला? त्याला माहिती आहे साहेबराव आंबटे कोणाच्या विरोधात निवडून आला? कधी त्याने जिल्हा परिषदचा प्रचार केला? त्याला माहिती आहे सर्कल कसे होते, त्याने कोणाचा प्रचार केला? त्याला माहिती आहे कारखान्याच्या निवडणुका कशा झाल्या? कलंबर कारखान्यापासून सांगालो मी, भारत चव्हाणपासून सांगालो, वसमतपासून सांगालो, देखरेख संघ असेल, तालुका खरेदीचं सांगल. बंडून काय काम केलं कोणाचं? कधी पक्षाचं काम केलंय? बंडून पक्षाच्या जीवावर पैसा कमीलाय, आज करोडपती झाले, 10 पिढ्या बसून खातात. आणि आमचे निष्ठावंत आज त्यांच्या घरची परिस्थिती काय? कधी कोणी आमचा निष्ठावंत एखादा शिवसैनिक मेला तर बंडू कधी मोतीला गेला काय?
मग
काय लागलंय? काय परिस्थिती होती? काय परिस्थिती होती?
बंडूला जेव्हा पद दिलं तेव्हा.
आज काय किती एकर जमिनी झाल्यात, कसे कसे बंगले झालेत, शूटिंग न्यायालयात बंगल्यामध्ये शूटिंग कुणाच्या जीवावर? फक्त या 3 अक्षर 4 अक्षरावर फक्त शिवसेना. आणि शिवसेना नसती तर बंडूची परिस्थिती काय राहिली असती? बालू वैयक्तिक पत्रकार म्हणून आहे, तू साक्षीदार शिवसेनेमध्ये काम केलास, काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे, काय कुठं गेले तर आज आपल्याला माहिती आहे. कोणा बोलाव, कोणा बोलाव? अरे जे निष्ठावंत आहेत ना, जशाला तसं हे एंकोबा काय बदल झाला याच्यात? कधीपासून आहे? काय यांच्या घरची परिस्थिती आहे आज? आज चार चार चाकी गाडी नाही. हे निष्ठावंत आहेत, हे प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये फिरणारे, हे नगरपालिकेला वार्डा वार्डात फिरणारे, हे यांची परिस्थिती आज काय झाली? यांनी काय काम केलंय? पुण्यामध्ये इकडे तिकडे राहून वरून पद घेता आणि पदाच्या जीवावर पैसे कमिता. फक्त पैशासाठी विरोधी पक्ष नेता पाहिजे होतं, केला ना विरोधी पक्ष नेता. किती दिवस तुमच्या गाडी पक्षासाठी फिरली, किती दिवस पक्षात काम केलं तुम्ही? आज ग्रामीण भागात जाऊन बघ म्हणा त्याला की काय आमच्या शिवसेनेचे निष्ठावंत होते, त्याची परिस्थिती काय, आज ते गेल्यानंतर त्यांच्या लेकराची परिस्थिती काय. आज आम्ही जातो, आज आम्ही मौताला जातो, आम्हाला माहित आहे कोण आमचा कार्यकर्ता होता, आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाबाळाच्या लग्नाला सुद्धा आम्ही जातो. आज त्याच्या सुखदुःखात आम्ही जातो. यांना माहित नाही कोण काम केलं कधी, ते काय काम केलं ते.
दादा, एवढे निष्क्रिय होतात त्यांना जिल्हा प्रमुख कसं निष्ठावंत
मी सांगायलो ना, हे फक्त कसं असतंय, हे कसं असतंय, सुभाष वानखेडेने केलं आम्हाला.
वानखेडे, सुभाष वानखेडे वगैरे या आले पक्षामध्ये आणि माझ्यासाठी एक करा, माझ्या शिफारशीवर एक जिल्हा प्रमुख करा,
आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं हे काही विषय नाही. माझ्या शिफारस एवढं करत नाही का? माझ्या शिफारस एवढं सुभाष वानखेडेमुळे जिल्हा प्रमुख झाला.
माजी खासदार पक्षाचा.
आणि प्रकाश भाऊची शिवसेना काले होती, प्रकाश भाऊची शिवसेना काले होती, आज आहे आणि उद्या राहील.
पक्ष वाढत नाही, काम करत नाही, मग तुम्ही विरोध करायला पाहिजे.
प्रकाश भाऊ हे बंडू खेडकरचे नाहीत, प्रकाश खेडकर हे आमचे आहेत. प्रकाश खेडकरांना आम्ही मोठे केलेले आहे.
बरं, भुजे पाटील साहेब,
म्हणजे बंडू खेडकर स्वतःच्या घरचा झाला नाही, ते शिवसेनेचा होते का हो?
तो खेडकरांचा विषय सोडा.
आणि निघाला पैसे दिले हे
आता मला सांगा,
येस
दिले ते दिले.
तुमच्याकडं अजून निष्ठावंत कार्यकर्ते होते
अरे ते
येस.
त्यांना,
त्यानं स्वतः मनोज जे यादव आहे आमचा, ते बाहेर बसला होता. थोरात साहेबांना सांगितलं की मला अजिबात भेटायचं नाही त्या बंडू खेडकरला, तर का भेटू देत नाही म्हणून मनोज यादव सोबत वांदे केले आणि बाहेर येऊन म्हणते की बबन थोरात साहेबाला मी झटापटी केली, चोप दिला, मारामारी केली.
आणि बाहेर येऊन सांगताय मी चोपलं काय की केलं. टाइम दे म्हणा त्याला, टाइम देऊन ये म्हणा.
अरे तुला जिल्हा प्रमुख पदावून त्याला काढलं म्हणून त्याला झुंबायला लागले. तू जिल्हा प्रमुख होतास तेव्हा काय काम केला? आता जे नवीन जिल्हा प्रमुख केलेत, भूषण पाटील असतील, ज्योतिबा दादा असतील, मी असेल, आम्ही अनेक कार्यक्रम केले. क्या हुआ तेरा वादा केला, खासदाराच्या ऑफिसवर गेल्या, ट्रॅक्टर मोर्चा काढला.
काय नाही काय एखाद्या आंदोलनामध्ये आलं?
का आला नाही तू शिवसैनिक आहेस का?
आम्ही आहेत 5-5 वर्ष सजालेले आम्ही आहेत, 5-5 वर्ष सजालेले आम्ही आहेत.
कशामुळे आला नाही?
किती आहेत बंडूवर केसेस? एक केस नाही बंडूवर, एक केस.
तिथं नगरपालिकेला करायचं, गुत्तेदारी करायची, पैसे वसूल करायचे, एवढाच धंदा आहे त्याचा, दुसरं काय?
अजून 5 लाखाचा चेक बीएनसी ला आमचा माहित नाही. कधी 5-10 लाखाचा चेक आमचा बीएनसी ला माहित नाही. कधी बीएनसीची चौकट ओढली नाही आम्ही. आम्ही जिल्हा परिषदचे लोकांचे काम करत राहिलो, आम्ही पंचायत समितीचे काम राहिलो, दवाखान्यात फिरणारे आम्ही आहेत.
वार्डाच्या बाहेर आणि त्याच्या कामाच्या बांधकामाच्या बाहेर कुठे गेलं नाही ते. आता आम्ही मार्केट कमिटीला निवडून आलो, चौथी चौथी टर्म आहे, आला का कधी प्रचाराला आमच्या? तेच बबन थोरातनं आम्हाला उमेदवाऱ्या दिल्या, महाविकास आघाडीतून आम्ही निवडून आलो. हिंगोलीचे खासदार असतील आष्टीकर साहेब, त्यांच्या प्रचाराला होते, त्यांच्यामुळेच आले ना सीट, त्यांनी मेहनत घेतली. आज नाही कसं निष्क्रिय आहे म्हणते.
बरं, इतकंच आता तुम्ही म्हणताय तर तुमच्याकडं अजून काही निष्ठावंत होते ते आता तुमच्याकडं नाहीयेत.
असतात ना निक्की.
अशांची तयारी होती किंवा त्यांचं ग्राउंड किंवा त्यांची पॉप्युलरिटी तेवढी झाली होती की ते विधानसभेला येऊ शकत होते. अशांचे उमेदवार का कापले होते?
हे बघा, नाही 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 निष्ठा ऐका ना,
अहो हे असे नासके होते आमचे विधानसभेच्या वेळेस जिल्हा प्रमुख.
हे बघा, तुम्ही जर जिल्हा प्रमुख होता तर तुमचं होतं, तुमचा असतं.
निष्ठावांची व्याख्या काय करायला तुम्ही? नाही नाही, निष्ठावांची थांब बाबा, निष्ठावांची व्याख्या काय करायला?
शहरामधलं कोणाला त्याच्याकडे दिलं होतं.
निष्ठावान कोणाला म्हणतात? अहो आजपर्यंत शिवसेनेचा धनुष्यबाण निशाणी मला भेटली नाही, आजपर्यंत नाही. जिल्हा परिषदला नाही भेटली, अन्याय झाला तरी शिवसेना सोडली नाही. किती ऐका ना, विधानसभेला अन्याय झाला.
अहो तुम्ही तुमचं
हे ऐका, असे पळून जाणारे निष्ठावंत नसतात.
ऐका, पळून जाणार पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल ना, पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल.
नांदेड जिल्ह्यात विधानसभापैकी तुम्ही एकच जागा दिली लढवायला, बाकीच्या का नाही दिल्या?
अहो जे पक्षश्रेष्ठी
9 पैकी एकच जागा का दिली, बाकीच्या का नाही घेतल्या तुम्ही?
बघा, ते पक्षश्रेष्ठीचा विषय, ते ना आमचा विषय ना बबन थोरातचा विषय, उद्धवजीचा विषय, ते पक्षश्रेष्ठीचा विषय.
9 पैकी एकच का घेतली? काय बोलताय काहीतरी उगीच.
पक्ष आणि पण ऐका ना,
संपर्क प्रमुख सांगायला पाहिजे होता ना उद्धव ठाकरेला.
अहो, तुमच्याकडे एवढ्या जागा होत्या, तुम्ही का नाही घेतल्या?
नाही, एक दिली ना आम्हाला, एक दिली ना.
आम्ही पक्षाचे आदेश मानणारे लोक आहेत.
लोहा कंधार होती ना आमच्याकडे,
सोडून काय केलंय?
निष्ठावंत कोणाला म्हणतात?
लोहा कंधार होती ना.
पक्षाचा जो आदेश मानतो त्याला निष्ठावंत म्हणतात.
अर्धापूर होतं ना, अर्धापूर होतं, भोकर होतं,
जो उद्धवजींना
हा
भोकर होतं ना,
उद्याही उद्धवजींना एकही जागा जर नाही दिली तर
भोकर होत.
भोकर होतं,
तुम्ही सगळे निष्ठावंत
आम्ही का पक्ष सोडून जाणार
किनवट होतं,
होतात ना,
नाहीत, आम्ही पक्षाचंच काम करणार आहेत.
माहूरचं
तुम्ही सगळे निष्ठावंत होतात
अहो काँग्रेसच्या
यस, पळून
ना, एक शिवसैनिक का पळून
खासदारांना हट्ट धरला होता, एक मुस्लिमीनं
जाणारे निष्ठावंत नाहीत.
पण समोरचा उमेदवार तुम्ही निवडून आणू शकले असतात ना, तुम्ही
दिल्याशिवाय मी. हो हळू
मान्य
निष्ठावंत आहात तर.
हळू हळू.
मान्य, तो आमचा निर्णय नाही, ते जिल्हा प्रमुखाच्या हातचा निर्णय नाही ते.
तुम्ही हट्ट केला असता तर तुम्हाला भेटलं असतं ते.
आणि त्यावेळेस तर ऐका ना, त्यावेळेस तर हे जिल्हा प्रमुख होते, त्यावेळेस तर हे जिल्हा प्रमुख होते पळून गेलेले.
अहो आम्ही पण उत्तर मधून मागितली होती, आम्हाला उमेदवारी दिली नाही, आम्ही बंडखोरी केली काय?
ते जिल्हा प्रमुखाचा विषय नसतंय.
त्यानं काय केलं विधानसभेला बघा तुम्ही काय केलंय, कोणाचा प्रचार केला आर्थिक व्यवहार करून.
ऐका ना, हे जिल्हा प्रमुखच होते ना, त्यांच्या हातचा विषय असता का तो? तो विषय असतो पक्षश्रेष्ठीचा, उद्धवजीचा विषय. उद्या जर एकही जागा त्यांनी जिल्ह्यात नाही दिली तर आम्ही का पक्ष सोडून जाणार का? आम्ही जे माणूस त्यांनी दिला त्याचं काम करणार, त्याला निष्ठावंत म्हणतात. पळून जाणाऱ्याला निष्ठावंत म्हणत नसतात.
आपल्या दबक्या आवाजात आपल्याच लोकांनी सांगितलंय, आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे.
नाही, ते दबक्या ते दबणारेच लोक असतात, दबून पळणारे लोक असतात.
आता तुम्ही तुमच्या तुम्हालाच भीती आहे.
बरं दादा, ज्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती ते शिवसेनेच्या स्टेजवरती एकदा दिसलं नाही.
कमलाकर, हे दबून पळून जाणारे असतात, असं खनखन बोलणारे नसतात.
कमलाकर हे 4 दिवसापूर्वीच्या या विषयाला निगडीत लावून बोलायला लागले आपण.
दादा, दादा, दादा,
विधान ऐका,
आम्ही जेव्हापासून तुम्ही एवढ्या पोटतिडकीनं बोलताय तर आम्हाला उत्तर द्यावं लागेल ना.
विधानसभेची ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली होती ते शिवसेनेच्या कुठल्याच कार्यक्रमामध्ये दिसत नाहीयेत.
मान्य आहे ते, ऐका ना, म्हणून ऐका ना, म्हणून बबन थोरात साहेब खराब का, हा वेगळा विषय.
काय कारण काय त्याचं?
विषय याच्यासाठी बोलिलं की याने जे वातावरण खराब करायलेत की बबन थोरात पैसे घेतल्याशिवाय पद देत नाहीत. आम्ही 3-3 जिल्हा प्रमुख, मी डबल जिल्हा प्रमुख झालो, त्यावेळेस मी चहा पाजील नाही, आजही चहा पाजील नाही. त्यावेळेस मला माहित होतं मी जिल्हा प्रमुख होणार आहे, मला बोलून सांगितलं मुंबईला या, तुम्ही जिल्हा प्रमुख व्हावं लागतं.
आम्हालाही पाहिजे नाही.
यावेळेस सुद्धा हे साक्षी आहेत, आम्हाला बोलून सांगितलं, चहा पिल नाही त्या माणसाने कधी आम्हाला जेऊ घाल, जे जेऊ तिथं व्यवस्था केली, त्याने
अहो आम्ही व्हायला तयार नव्हते, आमच्यावर जबाबदारी दिली.
दादा, दादा, या
काय लागलं याला बोलायला? आता हे उभं कशासाठी केलं यांना विचारा, यांना विचारा की 1 रुपया तरी लागला काय?
आता हे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, आता याला विचारा किती पैसे दिले,
दादा, तुम्ही चहा पाजवा आता,
अरे नाश्ता करतो तुला संध्याकाळचं.
तुमच्या माहितीच तो.
चर्चा करायला काय तर?
चहा तुम्ही तरी पाजवा आता.
हा सांगायचा मतलब आहे की नाही, हे जे अफवा करायला येतं की आमच्या पक्षावर आधीच वेळ वाईट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या संपर्क प्रवाहावर हल्ला केला काय, म्हणजे ते आमच्या पक्षावर हल्ला असतो.
ओय!
आज लोकांना काय माहित असते, लोकांना याची परिस्थिती माहित नसते.
दादा, दादा, याच प्रश्नाला विषय धरू. ठीक आहे, तुम्ही निष्ठावान शिवसैनिक आहेत, तुमच्याकडून एक रुपया घेतला नाही, पण 15 वर्षाखाली, 10 ते 12 वर्षाखाली ज्योतिबा दादा खराटे यांचं नाव विधानसभेच्या लिस्टमध्ये फायनल झाल्यानंतर आपलं बीडी चव्हाणला तिकीट देण्यात आलं, कारण प्रमुख दावेदार हे असताना त्यांना तिकीट का देण्यात आलं?
हो दिलं मग ज्योतिबा दादा काय कुठं बाजूला गेले काय?
थांब थांब थांब, ऐका ना, ऐका ना, ही गोष्ट कोणत्या पक्षात होत नाही, ही गोष्ट कोणत्या पक्षात होत नाही.
शिवसेनेच आहेत ना.
नाही, प्रमुख दावेदार निष्ठावंत शिवसैनिक
अरे ही गोष्ट एकच ऐक ना,
आयाराम
असताना त्यांना का उमेदवारी
अरे
होता हो बीडी चव्हाण, म्हणून म्हणता
देण्यात आली?
ही गोष्ट
आम्ही.
पाटील साहेब, निष्ठावंत म्हणून तुम्ही बोलताय
आयाराम होता बीडी
प्रत्येक
म्हणून आम्ही म्हणतोय.
चव्हाण म्हणून म्हणता आम्ही.
पक्षात होती, ही गोष्ट प्रत्येक पक्षात होत असते.
आज दुसरीकडे झाली असती तर
नाही नाही, ते आयाराम
अरे होत राहते. मी तेच सांगितलं की आमचा विषय नाही, हे आमचा विषय नाही किंवा संपर्क प्रमुखाचा विषय नसतो. हा विषय ऐका ना, हा विषय उद्धवजीचा आहे.
एक मिनिट आगामी
आता कसं आहे, ही जी पत्रकार परिषद आहे फक्त कालच्या घटनेपुरती बोललेली आहे. आणि खूप म्हणजे काय म्हणजे त्याला 14 वर्षाचं ते आता रामाचा वनवास संपला, 14 वर्षाचं खूप आता जुने उकंडे काढायला काही उपयोग नाही.
ए बाबा, एक मिनिट. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तुम्ही निष्ठावंतांनाच उमेदवारी देणार आहात?
हो ना, निष्ठावंतांनाच देणार.
हो, विषय नाही.
निष्ठावंत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका हे आम्ही निष्ठावंतांनाच उमेदवारी देणार. महाविकास आघाडी जर झाली, महाविकास आघाडीमध्ये सन्मानानं जर त्यांना आम्हाला सन्मान दिला तर 100% आम्ही त्यांच्यासोबत आघाडी करणार.
पक्षानं आम्हाला जिल्हा प्रमुखाच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे.
तुम्हाला तुमचा सन्मान झालेला आहे, जसं 9 पैकी एकच तिकीट दिलं तुम्हाला.
नाही नाही, असं नाही.
असं जर
असं होणार नाही.
तो विषय संपलेला आहे आता.
असं होणार नाही. ते विषय संपलेला आहे. ते
महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये उद्धव साहेबांनी स्वतः शिवसेना भवनामध्ये जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की तुमच्या जिल्ह्याचे राजकीय समीकरण हे तुम्हाला माहित आहे, त्या प्रकारे तुम्हाला महाविकास आघाडी कशा प्रकारे करता येईल ते अधिकार तुम्हाला आहे.
जिल्हा लेवलवर
त्यामुळे आजही आम्ही महाविकास आघाडी करण्यावर या ठिकाणी ठाम आहोत, परंतु त्यांनी सुद्धा सन्मानाने या ठिकाणी सर्व व्यवस्थित झालं पाहिजे. नसेल तर मग आता नाही, आताच नाही, निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा चर्चा होईल. आज आणखी प्रारूप रचना झालेली आहे, आणखी प्रभाग रचना अंतिम झाली नाही, आणखी आरक्षण त्यानंतर विषय होईल ना तो.
आरक्षण झालं नाही. आरक्षण राहील ना.
आतापर्यंत तुम्हाला चिन्ह मिळालं नाही, यावेळेस मिळण्याची शक्यता आहे का?
कसं आहे ना,
न्यायव्यवस्थेवर आमचा आणखी विश्वास आहे.
नशिबात काय लिहिलंय कोणाच्या काय सांगता येत नाही. रात्रात काय होऊ शकते?
न्यायव्यवस्थेवर
गोपछडे कधी खासदार होईल वाटलं का तुम्हाला?
होत्याचं नव्हत्याचं होतं व्हायला रात्री सकाळी इकडं तर संध्याकाळी तिकडं.
तसं एखाद्या वरूनच नाव येईल, का काळजी करायला लागतं?
संजय पवार सारख्या
काय सांगता येते? कधी लॅटरी लागेल ते. चला, आभार माना.
काय बोलायचं बा?
आणि कोणाला विचारलं असतं आमच्या पदाधिकाऱ्या तुम्ही विचारू शकता. महाराज मुंबईला गेले. साहेबांच्या वाढदिवसाला.
महानगराचे प्रमुख
नाही, वाढदिवसाला गेले. अजूनही तुम्हाला आमच्या पदाधिकाऱ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता.
सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आहेत.
यांची भेट झाली वाढदिवसानिमित्त, दोन्ही एकत्र आले तर पक्षाचे बळ वाढेल.
वाढत नाही, वाढणारच नाही, का वाढणार नाही? मुंबई महापालिका 100% आमच्या ताब्यात आहे.
नांदेडमधील परिस्थिती.
नांदेड बी परिस्थिती फायदाच होईल, कुठे फायदाच होणार, नुकसान तर काय होणार नाही.
तुमचं मनोमिलन झालं का इथल्या? अरे ते आहे ना
अहो, आमचे पूर्ण शहरानं बॅनर लागले होते.
मनोमिलनला काय वेळ
पूर्ण शहरानं आमचे बॅनर लागले होते.
या आभार घ्या.
उद्धव साहेबांचे.
घ्या आभार.
मुस्लिम आघाडीचे जुने कार्यकर्ते परत आले.
नाश्ता केले तुला.
राज ठाकरेच आहे ते.
दादा, मुस्लिम आघाडीचे जुने कार्यकर्ते तुमच्याकडे परत आले, त्यांना काही स्थान मिळणार?
100%.
आजच आम्ही आता अल्पसंख्याक महानगराध्यक्ष म्हणून
100% त्यांना स्थान देऊ, त्यांना सन्मान करू, त्यांचा सगळ्याला सामावून घेऊन काम करू.
मोईज खान पठाण हे डिक्लेअर करायला आम्ही आता.
अजून काही निष्क्रिय कार्यकर्ते आहेत काय? अजून काही निष्क्रिय आहेत का?
आता काय राहिलेत का?
हकालपट्टी होणार आहे काही?
काय असले तर तुम्हाला कळणार.
दादा, अभिनंदन, अभिनंदन.
सर्व
या सगळ्या प्रकरणात पक्षातर्फे काय कारवाई करणार?
सर्व सर्व
एक सेकंड, एक सेकंड, काय म्हणलं तुम्ही?
या सर्व प्रकरणामध्ये पक्षावरचे ज्याच्यावर आरोप केले, ते जे जे आरोप केले त्यांच्यावर काय कारवाई करणार?
त्याची हकालपट्टी केली ना, पक्षातून हकालपट्टी केली त्याची, हकालपट्टी झाली त्याची.
केली कारवाई, हकालपट्टी केली. आता आमचा आणि आता आमचा आणि त्यांचा पक्षाशी काही संबंध राहिला नाही. कालपर्यंत आमचे ते भाऊ होते, आज आमचा त्यांचा काही संबंध नाही.
सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आमच्या
आता पक्षातून काढून टाकला.
नाही, त्याला प्रेस घ्यायला तर शिवसैनिक म्हणूनच घ्यायला ना.
आता ते आता तुम्हाला तर माहित आहे, कोण काही करत आहे तर काय हे काय
सन्माननीय जिल्हा प्रमुख, हो आहेत भुजंग पाटील, सन्माननीय जिल्हा प्रमुख यांनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी विनंती केली आमच्या पक्षातर्फे. आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन, आणि मी तुमचं कौतुक करतो की खरोखर जे पोटामध्ये आहे ते प्रश्न विचारलात. आणि आमचे मित्र बालाजी वैजाळे असं करत होते, आमचे भुजंग पाटील हायपर टेन्शन होऊन असं पोट तिडकीनं, बोंबीचे नाही, रिअल वस्तुस्थिती आहे ती, ते बोंबीच्या देठापासून इमानपूर्वक उत्तर देत होते.
ते दिवस घातलेत ना आपण आयुष्यात.
हे आणि आम्हाला वाटलं तुमच्या मनामध्ये जे जे आहे ते तुम्ही क्लिअर बोललात आणि तेवढ्याच ताकदीनं पोट तिडकीनं बेंबीच्या देठापासून अशी वादळी पत्रकार परिषद, म्हणजे समोरासमोर 1 to 1 ही पहिली पत्रकार परिषद मी या 2-3 वर्षामध्ये बघायलो आणि इमानदारानं विचारलं आणि इमानदारानं उत्तर दिलं. या पत्रकार परिषदेमधलं खास वैशिष्ट्य. मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
शिवसैनिकाबद्दल आम्हाला आपुलकी आहे म्हणून विचारलं.
नाही, मान्य आहे, मान्य, 100% मान्य आहे. तुमच्यामुळं आम्ही आहोत हे आम्ही कबूल करतो. का तर आज आमचे मायबाप फक्त पत्रकारामुळे आम्ही टिकून आहोत, नाहीतर आमचे उपट सुंबे आमची बेइज्जती करायला ठरलेलेच होतात. त्याच्यामुळं केवळ आणि केवळ, केवळ आणि केवळ फक्त आम्ही तुमच्याकडे बघून आज आमची काही जे काही ताकद या ठिकाणी उभी आहे त्याला बळ देण्याचं काम हे तुम्ही लोकशाही पद्धतीने करायला, त्याबद्दल मी तुमचे आभार या ठिकाणी मनापासून मानतो. आणि हे पदाधिकारी पूर्ण आम्ही इमानपूर्वक सांगतो, मी आज उपजिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख होतो, 2-3 टर्म पंचायत समिती सदस्य होतो. मी पक्षाच्या कोणत्याही माणसाला चहा सुद्धा पाजविला नाही, चहा सुद्धा. बबन थोरातला इमानपूर्वक सांगतो, मी एक कप चहा माझ्यापोटी 2 लेकरं राहतं, एक कप चहा पाजविला नाही त्या माणसाला. आणि नेरुरकर साहेबांनी सगळ्या पदाधिकाऱ्याची बैठक 2 वर्षाखाली बोलवली होती मातोश्रीला, तिथं देवावर हात ठेवून विचारा म्हणजे पदाधिकारी जुने आहेत काही नवे आहेत, तर कोण पैसे दिले का? सगळ्या पदाधिकाऱ्याला 1 to 1 मध्ये घेऊन बोलले, एकाने सांगितलं नाही पैसे दिलेत म्हणून. हे निष्क्रिय थोतांड माणसं भुजंग पाटलाने सविस्तर सांगले, मी त्यावर डीपमध्ये जाणार नाही. कार्य शून्य माणसं आरोप करून सोन्यासारखा पक्ष, इमानदाराचा पक्ष, त्याच्यावर गालबोट लावत आहेत. हे तुम्ही आम्हाला पदरात घ्या, आमची वाचा तुम्ही फोडा आणि इमानदाराचं उद्या आम्हाला ठळक दिसलं पाहिजे एवढी विनंती करतो. आणि नाश्ता पाणी करून चहा पाणी पिऊन पत्रकार तुमचे सर्वांचे आभार या ठिकाणी मनापासून मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
सगळे तरुण.